नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पण पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाट्याचे पराठे कसे बनवायचे ते दाखवते. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि टम्म फुगलेला हा पराठा रेडी झालाय आणि आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करत आहोत. आलू पराठा बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतले आहे. जवळजवळ हे 2 छोटे मीडियम पातळी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण एक पाव चमचा मीठ घालूया, त्यानंतर 2 चमचे तेल घालूया. कच्चा तेल घातलेला आहे, मिक्स करून घेऊया. सर्व मीठ आणि तेल मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आहे हे मळून घेणार आहे. पीठ आपल्याला एकदम लूज किंवा घट्टसुद्धा मळायचं नाहीये. थोडं थोडं पाणी घेऊन मी पीठ आहे हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा आपल्याला 2 टेबलस्पून पुन्हा तेल घालायचं आहे आणि पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. एकदम मस्त आपल्याला अशा पद्धतीने मळून मळून घ्यायचं आहे. जवळजवळ 2 ते 3 मिनटं हे पीठ आहे हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी पीठ आहे हे मस्त असं मळून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं थोडं पीठ झालं आहे. आता आपण हे पीठ आहे जवळजवळ 15 मिनिटांसाठी आपण एका बाउलमध्ये ठेवून हे झाकून ठेवूया. आता पीठ भिजेस्तव आपण बटाटी ही मी जवळजवळ 6 बटाटी घेतलेली आहेत आणि ही उकडून घेतलेली आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं आणि उकडून घेतल्यानंतर ह्याची मी सालं काढून घेतलीत. आता आपण ही बटाटे आहेत हे आपण खिचणीवर खिचून घेऊया. बटाटे नेहमी ना पराठे बनवण्यासाठी खिचून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व बटाटा आता हे आहेत बाकीचे ते सुद्धा खिचून घेऊया. बटाटा आहे आम्ही सर्व खिचून घेतलेला आहे. आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे, म्हणजे आपल्याला तो पहिला ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी मी जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी घेतली आहे कोथिंबीर, एक मुठी जवळजवळ ही कोथिंबीर घेतली आहे. जवळजवळ 10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट लागेल त्याच्याप्रमाणे तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालतील. लहान आल्याचा तुकडा घेतला आहे आणि एक मीडियम साईजचा लसणाचा कांदा घेऊन आपण हा सोलून घेतलेला आहे. आता आपल्याला हे वाटण बनवायचं आहे. तर मिरची, आलं आणि लसूण ह्यांचं मी जाडसर असं मागे पुढे बटण फिरवून मिक्सरला वाटून घेते. आता हे वाटण आहे मी रेडी करून घेतलं आहे. जाडसर असा आपण हा ठेचासारखा करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर अशी ही बारीक कापून घेणार आहे. ही कोथिंबीर आहे ना, ह्याचे मी देठ आहेत ना, हे जे खालचे देठ होते जाडे ते मी काढून घेतलेले आहेत आणि ही कोथिंबीर आहे ती एकदम बारीक अशी आपण कापून घ्यायची आहे.
आता ही कोथिंबीर आहे ना, मी बारीक अशी कापून घेतली आहे आणि पराठे बनवण्यासाठी भरपूर कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आता आपल्याला जो ठेचा आपण रेडी केला आहे म्हणजे वाटण आपण बनवलं आहे त्याला आता आपण फोडणी द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आता पराठेसाठी खास भाजी बनवायची आहे. तर चला आपण आता फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी एक छोटा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 पळी छोटे तेल घातलेलं आहे. ते गरम करून झालेलं आहे. त्यामध्ये आता मी घालते हिंग पावडर अर्धा चमचा, अख्खं जिरं घालते 1 छोटा चमचा, पाव चमचा हळद, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि त्यानंतर मी गॅस बंद करते आणि ह्यामध्ये घालते धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा. तुम्हाला जे आवडतील ते मसाले तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आणि ह्यामध्ये आपण जो ठेचा केला आहे तो आता ठेचा घालून घेणार आणि मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मी लसूण, आलं, मिरची तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता आणि ठेचा बनवू शकता. म्हणजे ज्याप्रमाणे तुमच्या घरात पराठे तुम्हाला बनवायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. आता ह्यामध्ये मी घालते थोडंसं मीठ, पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालते, ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आता हा ठेचा आहे ना, आपण ह्या ठेचाला फोडणी दिली म्हणजे पराठ्यासाठी आपण जी भाजी बनवणार त्यासाठी आपला हा ठेचा रेडी झालाय. आता आपण ठेचा आहे ना हा आपण बटाट्यामध्ये घालून घेऊया. थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे. आता मी हे सर्व घालून घेते आणि त्यानंतर व्यवस्थित आपण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये ना जर का तुम्हाला फोडणीसाठी राई घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता, पण मी काही राई घालत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गरम आहे म्हणून मी चमच्यानेच मिक्स करत आहे. आता हे थोडं थंड झालं आहे, मी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण हाताने कसं व्यवस्थित मिक्स होतं. आणि त्यानंतर ह्यामध्ये मी जी उरलेली कोथिंबीर आहे ती सर्व आपण घालून घेऊया आणि पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. सर्व कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा सर्व जो आपण मसाला बनवला आहे तो बटाट्याला व्यवस्थित लागला पाहिजे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि पराठ्यासाठी मस्त अशी भाजी घमघमाट अशी सुगंधसुद्धा सुटले आणि भाजी आपली रेडी झाली. पराठे ना लहानापासून मोठ्यांना असं सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे आपण नाश्त्याला बनवून देऊ शकता किंवा डब्यासाठी सुद्धा आपण बनवून देऊ शकता. आणि झटकेपट बनते, कारण ही जर का तुम्ही अशा पद्धतीने जर का भाजी आहे ना ही बनवून ठेवली फ्रीजमध्ये तर तुम्ही एनी टाईम कधीही भाजी काढून पराठे बनवू शकतात. आता मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
आता सर्व भाजी ही रेडी झाल्या पराठ्याची. आता आपण ह्याला गोळे बनवून घेऊया. जसे आपण वड्यासाठी बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला गोळे हे बनवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जसा पराठा लहान मोठा बनवायचा आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही गोळे बनवू शकता. आणि कोथिंबीर नाही वरनं टाकली ना का खूप छान लागते. तर आणि जेवढ्या पराठ्यामध्ये आपण जेवढी ही भाजी भरेल तेवढा पराठा खूप सुंदर लागतो. तर मी ह्या साईजचे असे हे गोळे असे बनवून घेतलेत आणि सर्व हे असे गोळे बनवून घ्यायचे, कारण जेणेकरून काय होतं पटापट आपल्याला पराठे मग लाटता येतात. आता मी सर्व अशा पद्धतीने हे गोळे बनवून ठेवते. गोळे आहेत ना हे सर्व बनवून रेडी झालेले आहेत. आता आपण जे पीठ भिजत घातलं होतं म्हणजे मुराला ठेवलं होतं ते आपण बघूया. आणि पीठ सुद्धा मस्त असं मुरलेलं आहे. आता हे आपण पुन्हा मळून घेऊया. त्याच प्लेटमध्ये मी हे पीठ आहे हे काढून घेते. एकदम सॉफ्ट हे बघा, अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट असं हे पीठ रेडी झाले, जेणेकरून हे पीठ जर का खूप छान मळलं ना तर पराठा खूप छान होतो आणि फुटला देखील जात नाही. आता ह्यामध्ये मी पुन्हा एक छोटा टेबलस्पून तेल घालते आणि त्यानंतर आपण हे पीठ आहे पुन्हा मळून घेऊया. 1-2 मिनटं आपल्याला पुन्हा हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यानं गोळे बनवूया. जसे तुम्हाला आपण म्हणजे जेवढे आपण गोळे बनवलेले आहेत तेवढेच आपण पिठाचे गोळेसुद्धा बनवून घ्यायचे आणि बनवून ठेवल्यानंतर आपण पुन्हा हे झाकून ठेवायचे आहेत. आणि जेवढा आपण जो गोळा बनवला आहे म्हणजे बटाट्याचा जेवढा आपण गोळा बनवला आहे तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता मी हे सर्व गोळे आहेत ना हे बनवून घेतलेले आहेत. आता ह्यातला मी एक गोळा घेते आणि बाकीचे गोळे आहेत हे सर्व आपण झाकून ठेवूया. आता पुन्हा हे थोडंसं हातावर घेऊन आपल्याला पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं असं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, गव्हाच्या पिठाचा हात लावून आपल्याला पुन्हा ही अशी पद्धतीने आपल्याला वाटी बनवायची आहे. थोडं थोडं पिठाचा हात घेऊन आपल्याला ही वाटी बनवून घ्यायची आहे. जसं आपण मोदक बनवतो आणि त्यावेळेस आपण पारी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आहे. आता ही वाटी आहे ना ही बनवून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर हे पीठ आहे थोडंसं आपण ह्या वाटीला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं असं, जेणेकरून हा पराठा आहे ना हा व्यवस्थित लाटला जातो, फुटत देखील नाही. आणि थोडंसं पुन्हा आपल्याला असा पसरवून घ्यायचं आहे. आता ही वाटी आहे ना ही रेडी झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण एक गोळा घालून घेऊया आणि त्यानंतर असा प्रेस करून हे पीठ आहे खालून आपला हात वरती घ्यायचा आणि हळूहळू प्रेस करत आपल्याला हे पीठ आहे हे कंप्लीट आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
हा पूर्ण पॅक करून घ्यायचं आणि त्यानंतर असं बंद करायचं आहे आणि पुन्हा हा गोळा आहे ना व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. मी पोलपाट घेतले आणि हे पीठ व्यवस्थित आपण पोलपाटाला लावून हा गोळ्याला सुद्धा व्यवस्थित आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि थोडं थोडं पीठ टाकून आपल्याला हा पराठा आहे हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटली तर आपल्याला अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि असा गोल गोल आपल्याला फिरवून घ्यायची लाटणी. आणि पराठा हा नेहमी एकदम पातळ नसतो, तो जाडच असतो अशा पद्धतीने. बघा बिलकुल फुटत नाहीये, व्यवस्थित असा हा लाटला जातोय. पलटी करून सुद्धा तुम्ही लाटू शकता. आणि थोडासा पुन्हा आपल्याला पीठ घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा लाटून घ्यायचा. आता हा लाटून झाल्यानंतर आपल्याला पोलपाट फिरवायचा आहे आणि अलगद हाताने व्यवस्थित आपल्याला हा लाटणी फिरून लाटून घ्यायचा आहे. आणि पराठा लाटून आपला रेडी झालाय आणि मस्त असा झालेला आहे, बिलकुल फुटला देखील नाहीये. हा बघा, आणि एवढा जाड आपण हा पराठा ठेवलेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. आता मी एक पॅन घेतलेला आहे आणि तो आपण गरम करतोय. आता मी ह्यामध्ये ना थोडंसं तेल घालते आणि तेल घातल्यानंतर आपण एका रुमालाने व्यवस्थित असा पुसून घ्यायचा आहे. अलगद हाताने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. तवा पूर्ण गरम झाला आहे. आता आपण हा पराठा आहे आपण तव्यावर टाकून घेऊया आणि मीडियम गॅस आपल्याला ठेवायचा आहे. आणि पराठा आहे तो आपल्याला लगेच पलटी करायचा नाही आहे, व्यवस्थित थोडासा भाजून घ्यायचा. आता थोडासा ना 1 मिनिटासाठी आपण व्यवस्थित खालना आपण भाजून घेतलेला आहे. आपल्याला हातानेच हा पुन्हा पलटी करून घ्यायचा आहे आणि मस्त असा भाजून झाला आहे. पलटी सुद्धा आपल्याला हातानेच करायचा आहे, कलथ्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये. कलथ्याने वापरलं तर हा पराठा आहे तो फुटण्याची शक्यता असते. आता थोडंसं बाजूने आपल्याला हे तेल घालायचं आहे आणि हाताने आपल्याला असा गोल असा थोडासा फिरवून घ्यायचा. त्यानंतर मी पुन्हा पलटी करून घेते. आता हा व्यवस्थित भाजून झालाय. आता आपण कलथ्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. पराठा बघा ह्या साईडने असा सगळा फुललेला आहे, मस्त असा रेडी झालेला आहे.
आणि अजिबात बघा बिलकुल फुटलेला सुद्धा नाही आहे आणि खूप छान आता दोन्ही साईडने आपण पलटी करून व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता मी हा काढून घेते. आता एक पराठा रेडी झाला आहे, आपण दुसरा सुद्धा बनवून दाखवते मी. अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला झाकण लावून बाजूला ठेवून देते मी आणि पुन्हा थोडासा पिठाचा हात लावून आपल्याला हा गोळा आहे हा बनवून घ्यायचा आहे. वाटी आपली रेडी झालेली आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं पुन्हा पीठ लावून घेते अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपण एक गोळा घ्यायचा आहे, पुन्हा ह्यामध्ये टाकते आणि प्रेस करून हा व्यवस्थित अशी वाटी आहे ही आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचं जे पीठ उरलेलं आहे ते आपण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हा गोळा आपला रेडी झालेला आहे. आणि आता आपण हा लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता हा सुद्धा आपला पराठा आहे ना व्यवस्थित असा लाटून घेतलेला आहे, हा सुद्धा आपण भाजून घेऊया. दुसरा पराठा सुद्धा सेम त्या पद्धतीनेच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपण हातानेच पलटी करून घेणार आहे आणि मस्त एक साईडने असं व्यवस्थित भाजलेला आहे. आता पलटून घेतल्यानंतर व्यवस्थित पुन्हा भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला पुन्हा तेल सोडायचं आहे. अधूनमधून अशा हाताने आपल्याला फिरवून घ्यायची आहे. आता मी कलथ्याचा वापर करते. मस्त असा पराठा खूप छान फुगलेला आहे. आता ह्यावरती आपण पुन्हा तेल लावून घेऊया. आपल्याला त्यानंतर आपल्याला बारीक गॅस ठेवून आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे आणि एकदम मऊ असा आपला पराठा हा रेडी झालाय. एकदम मस्त असा बघू शकता तुम्ही आणि एकदम सॉफ्ट आहे बघा, किती सॉफ्ट झाला आहे, एकदम मस्त असा झालाय. हा सुद्धा आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व हे पराठे ते करून घेते. पराठे भाजताना ना मी तेलाचा वापर केलाय. तुम्हाला जर का तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. टम्म असं फुगलेला आपला पराठा रेडी झालाय आणि सगळे पराठे मी हे भाजून घेतलेले आहेत. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला बटाट्याचे पराठे कसे बनवायचे ते दाखवेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्र मैत्रीण नातेवाईकामध्ये भरपूर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने बटाट्याचे पराठे कसे बनवायचे ते माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.